आपटायला लागला आणि या कुस्तीला सरपंच म्हणून कुस्तीतले मुरब्बी आणि मातब्बर बिरू थोरात.
बिरू थोरात हात वर करा, फेटा बांधल्याला लाल भडा
आणि डोक्याला डोकं भेटलं, खेळ चालू झाले. शिंगाडे विरुद्ध मोरे. ताकदी ताकदीचा प्रयत्न चालू झाला.
शाबास,
वाह, एवढी कुस्ती उद्या पोस्टरवरची कुस्ती आहे.
एक जबरदस्त कुस्ती,
आक्रमक कुस्ती आहे. वस्ताद आणि पंचमंडळी, कॅमेरामॅन फिरत राहा. सगळ्यांच्या नजर कोकरे नगरी कुस्तीमय व्हायला लागली बघा. जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं महाबली हनुमंतराय गर्दी थाटात उभे.
निखिल आणि तन्मय एक नाग आहे.
हा कुस्ती सोडणार असं कौतुक आहे, कोडक वाजतात.
बरोबर आहे. आणि चौदंडी चालू झाली, गर्दनखेच चालू झाली.
लढत
bye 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 bye, कब्जा घेतला.
टाकायचा प्रयत्न होता निखिलचा.
शाबास शाबास शाबास, बा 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 बा.
पक्का होना चाहिए, कच्चा होगा तो गडबड होगी.
आणि बच गया.
कराय गेला गणपती होईल मारती.
गेला मकान झाला मकान.
कराय गेला तुका. पोस्टरवरचे बलवान पुन्हा ओलेकर, हर्षवर्धन लोखंडे मालगावकर. आलाय का पुन्हा? वासुदेव ओलेकरांचा पुतण्या आणि कुस्तीचे बाउन्सर महाराष्ट्र पोलीस राहुल ओलेकर, महाराष्ट्र पोलीस गणेश ओलेकर आणि महाराष्ट्र पोलीस पांडुरंग कोकरे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे. सर्व महाराष्ट्र पोलीसचे त्रिमूर्ती आपल्या कुस्तीला बाउन्सर आपण आखाड्यात येत आहे.
महाराष्ट्र पोलीस सदरक्षणाय खल निग्रहाय असं हे ब्रीदवाक्य.
कटी लावायची,
दुश्मनांचा नायनाट करणं आणि अन्यायाला न्याय देणं हे पोलिसांचं काम आहे. हे महाराष्ट्र पोलीस यांच्या वतीने हे कुस्ती
किस्सा किस्सा उधर किस्सा, कुट्टी किस्सा, पाय लावून किस्सा, किस्स्याचे अनेक प्रकार.
आणि फौजदार किस्सा.
किस्सा वडायचा प्रयत्न होता पण खाल्ला तन्मय हल्ला खुडकावला.
किस्स्याचे 4 प्रकार, 5 प्रकार आहेत.
किस्स्याचे 6 प्रकार केले. आता तिथे एकेरी कसाचा प्रयत्न
कुस्ती बघा. चला घ्या, चला. किती क्रमांक पोस्टर का?
पोस्टर वर्षा पैलवान प्रणव ओलेकर कोकळे, वस्ताद रामभाऊ वगैरेंचा पट्टा आणि विरुद्ध पैलवान हरिश्वर्धन लोखंडे मालेगाव. रणजित थोरात बाज आणि इंद्रजित मंडे जुनोने, दगडूदादा चौगुले यांचा पट्टा आणि एक बिरू थोरात यांचा पट्टा अशी कुस्ती लागते. रोख रक्कम 1200 रुपयाला. रणजित थोरात विरुद्ध इंद्रजित मंडे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल शिंगाडे विजय भव, विजय भव. टाळे, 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 टाळे. शाबास, शाबास, शाबास. या शिवभराचा पैलवान विजय झाला. निखिल शिंगाडे आणि राणा वगैरे यांचा पट्टा विजय झाला. एक जबरदस्त शानदार कुस्ती केली निखिल शिंगाड्याला. त्याचं कौतुक आहे, त्याचा अभिमान आहे. वस्ताद रामभाऊ वगैरेचा पट्टा आणि त्यांनी सागर माने राव वगैरे हिंद केसरी यांचा पट्टा. विरुद्ध सोहन कापकर फौजदार. देशाचे सोसायटीचे व्हाईस चेअरमन.
शाबास, शाबास, शाबास.